सार्वत्रिक निवडणूक 2025 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जो पॅनल उभा केला आहे त्याचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन शेठ सदाशिव बापूजी सातव, प्रभाग नंबर 3चे उमेदवार प्रवीण दत्तात्रय माने, दुसरे महिला उमेदवार आहेत ते रुपाली नवनाथराव मलगुंडे. प्रभाग क्रमांक 3 सूर्यनगरी तांबेनगरचे दोन उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार किशोर आप्पासाहेब मासाळ, महिला उमेदवार ऋतुजा प्रताप पागळे शेरे. प्रभाग क्रमांक 6चे उमेदवार अभिजित भानुदास जाधव. प्रभाग क्रमांक 6च्या महिला उमेदवार धनश्री अविनाश बांदर. आणि आपल्या बारामती शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत ते प्रभाग 2 मधनं उभा आहे जय नानासाहेब पाटील.
बारामती सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक 2025 आणि 30 या निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले नगराध्यक्षपदाचे उमेदवार सचिन शेठ सातव, शहराचे अध्यक्ष जयदादा पाटील, हे 2 नंबर प्रभाग 2चे उमेदवार आणि आपल्या 2 नंबर वार्ड क्रमांक 3, 4, 5 आणि 6 हे सर्व उमेदवार, तसेच आपण सर्व जमलेले मतदार बंधू भगिनी, माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली उभा असलेला हा पॅनल आपण सर्वजण बहुमताने निवडून देऊ. जवळचेकरांच्या वतीने मी अशी ग्वाही देतो, अध्यक्षपदासाठी महाराष्ट्रामध्ये सचिन शेठ सातव यांचं लीडने निवडून येणारा उमेदवार हे सचिन शेठ सातव असे असतील अशी सर्व जवळचेकरांच्या वतीने मी ग्वाही देतो. आणि सर्वच उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून देण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे आणि आपल्या सर्वांच्या वतीने या सर्व उमेदवारांना मी ग्वाही देतो आणि थांबतो.
आता शहराचे अध्यक्ष आपल्याला मार्गदर्शन करत आहेत.
नमस्कार. बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात येणाऱ्या 2 तारखेला मतदान आहे आणि या निवडणुकीमध्ये माननीय अजितदादांनी ज्या उमेदवारांना संधी दिली त्यांची ओळख आत्ताच प्रतापबाबांनी करून दिली. या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी सचिन शेठ सातव उभे आहेत आणि आपल्याच गावातील ही सर्व उमेदवार मंडळी, किशोर मासाळ असतील, अभिजित जाधव असतील, ऋतुजा पागळे असतील, बांदलताई असतील, मलगुंडेताई असतील आणि प्रवीण माने असतील, की या सर्वांना मी एकच विनंती आजच्या दिवशी करीन की आज इथं उपस्थित असणारी संख्या बघून की हे सर्व उमेदवार आपण बारामती शहरामध्ये सर्वाधिक लीडने निवडून द्याल, याबाबत कोणती शंका आज राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून माझ्या मनामध्ये येत नाही. आणि 2 तारखेला आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये घराबाहेर पडून मतदान करून माननीय अजितदादांची जी विकासाची भूमिका आहे या विकासाच्या भूमिकेला पाठिंबा द्यावा, एवढीच विनंती आज आपल्या सर्वांना काळेश्वराच्या चरणी करतो.
यानंतर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन शेठ सातव आपल्याला मार्गदर्शन करतील.
नमस्कार. सर्वप्रथम कालेश्वर मंदिरामध्ये नतमस्तक होऊन आज आपण बारामती नगर परिषद निवडणूक सन 2025च्या निमित्ताने जळोची भागातील सर्व नगरसेवक यांच्या प्रचारार्थ तसेच आपले शहराचे अध्यक्ष जयदादा पाटील यांचाही प्रभागामध्ये जळोचीचा काय भाग येतो, अशा सर्व जळोचीकरांच्या प्रचारार्थ आपण इथं मंदिरामध्ये उपस्थित झालेलो आहे. आपण आपली आजची संख्या बघता मी विशेष करून महिला वर्गाचे आभार मानेन. आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिला, त्याच्याबद्दलही त्यांचे आभार मानतो. आता निवडणूक 17 तारखेला आम्ही सगळ्यांनी फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्यानंतर सगळ्या 41च्या 41 जागेवर आपल्याला आपले उमेदवार मिळालेले आहेत. तसेच नगराध्यक्ष पदासाठी दादांनी माझी निवड केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक चांगला समतोल पॅनल देण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं यश हे त्या ठिकाणी आलं. 18 तारखेला फॉर्मची छाननी झाली आणि खऱ्या अर्थाने काल सकाळी अध्यक्षांनी, शहराध्यक्ष जयदादा पाटील यांनी पार्टी ऑफिसमध्ये मिटिंग घेऊन प्रत्येक प्रभागामध्ये आपापल्या उमेदवारांनी हाऊस टू हाऊस जाऊन आदरणीय दादांनी जो विकास केलाय तो घराघरामध्ये पोहोचवण्याच्या सूचना सर्व 41 उमेदवारांना तसंच मला दिल्या. त्यानंतर आजपर्यंत काल सकाळी अनाऊन्समेंट झाली, काल सकाळी सूचना अध्यक्षांकडे दिल्या गेल्या आणि माझ्या मते आज संध्याकाळपर्यंत जवळपास 2-3 प्रभागांमध्येच आपल्या आपल्या फेऱ्या चालू व्हायच्या राहिल्यात. काही प्रभागांमध्ये उद्या सकाळी होत आहेत आणि एका प्रभागामध्ये सुतक असल्यामुळे ते उद्या संध्याकाळी चालू होत आहे. अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे प्रचाराची धुरा अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्त्यांनी मनावर घेतलेली आहे. उद्या सायंकाळी माझ्या मते 6:30 6 वाजता सिद्धेश्वर मंदिरा इथे राज्याचे उपमुख्यमंत्री, आपले सर्वांचे दैवत आदरणीय दादांच्या हस्ते सुद्धा प्रचाराचा शुभारंभ होणार आहे. त्यामुळं मला सर्व जळोचीकरांना विनंती आहे की तुम्ही मोठ्या संख्येने तिथं उपस्थित राहताल ही अपेक्षा आहे. खऱ्या अर्थाने दादांनी ज्यावेळेस बारामतीमध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली 1985 सालापासून, त्यावेळेसपासून दादांचं आणि जळोचीचं एक वेगळं नातं राहिलेलं आहे. कारण की दादांच्या या परिसरामधूनच काटेवाडीला ते ये जा करत असतात, त्यामुळं त्यांचं ह्या गावावर विशेष प्रेम आणि लक्ष होतं. त्यामुळंच त्यांनी विद्याप्रतिष्ठानची जागा या जळोची आणि रुईच्या हद्दीमध्ये निवडली. आणि तुम्ही बघितलं, रुई आणि जळोचीमध्ये ज्यावेळेसपासून विद्याप्रतिष्ठानचं कामकाज सुरू झालं आणि MIDCची स्थापना झाली, आपला भागाचा चेहरामोहरा कसा बदलला गेला. आपण शेतकरी कुटुंबाची मुलं आज आज कुठल्या ना कुठल्या व्यवसायाच्या निमित्ताने आज नवीन पिढी पुढे येत असताना दिसत आहे आणि हे सगळं केवळ आणि केवळ माननीय अजितदादांच्यामुळं झालेलं आहे. मागच्या 5 वर्षाचा विकासाचा दादांचा आलेख बघता तर जवळपास 3300 कोटी, म्हणजे एखाद्या छोट्याशा राज्याचं बजेट 3300 कोटी असतं, तेवढा मोठा निधी दादांनी आपल्या बारामती नगर परिषदेला दिलेला आहे. आणि त्यामुळंच आपल्या बारामतीचा चेहरामोहरा बदलण्याचं दादांचं जे स्वप्न आहे ते आता मोठ्या चांगल्या पद्धतीने चालू आहे. पण विकास ही एक निरंतर प्रक्रिया असते, काही ना काही प्रश्न राहिलेले असतात. जळूचीमध्ये सुद्धा ज्यावेळेस हद्दवाढ झाली त्यावेळेस आपण त्यावेळेस शैलेश बगाडे, बालगुडे, चव्हाण, जय पाटील आणि माझ्या मते विक्रांत तांबे यांना 5 जणांना निवडून दिलं. त्यावेळेसची 12-13 वर्षापूर्वीची जळोची आणि आत्ताची जळोचीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यानंतर 2016ची निवडणूक झाली, त्यामध्ये आपले सर्व उमेदवार जळोची विभागातून निवडून गेले. त्यामध्ये बाळासाहेब जाधव असतील, आमचे दिवंगत कैलासवासी बाळासाहेब सातव असतील, असे सर्वच कमलताई कोकणे असतील, नंतर आपल्या दत्तू मानेंच्या मंडळी म्हणजे प्रवीणच्या आई आशाताई माने, असे सर्व अतुल बालगुडे आणि दिलीमाताई मलगुंडे, दीपक साहेबांच्या मंडळी, हे सर्वजण निवडून गेल्यानंतर ते अतुल बालगुडे सांगितले, अतुल बालगुडे आणि मानेताई, हे सर्वांच्या सर्व उमेदवार निवडून गेल्यानंतर प्रत्येक उमेदवाराने आपापल्या भागामध्ये कायापालट करण्याचा, जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या 5 वर्षासाठी सुद्धा दादा, आता आजच बघितलं तुम्ही, दादा बिहारच्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीला दादांना निमंत्रण देण्यात आलं होतं आणि आपण टीव्हीवर बघितलं मोदी साहेब आणि दादांची कशी आता एक घनिष्ठ मैत्री झाली आहे, अमित शहा साहेबांची मैत्री झाली आहे, वेगवेगळ्या राज्यांचे मुख्यमंत्र्यांची त्यांची मैत्री झाली आहे. त्यामुळे केंद्रातून राज्यातून त्यांना मोठ्या प्रमाणात निधी खेचून आपल्या बारामतीचा चेहरा मोहरा बदलण्याचा त्यांचा कायम हा प्रयत्न आहे. म्हणून आता ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आदरणीय दादांचे हात बळकट करण्यासाठी आपण सगळ्यांनी ही निवडणूक आपल्या ताब्यामध्ये घेऊन उद्या दादांनी नारळ फोडल्यानंतर आपण सगळ्यांनी त्यांना आश्वस्त करायला पाहिजे की दादा, तुम्ही शेवटच्या सभेला या, तुम्ही सगळ्यांना मार्गदर्शन करा. आम्ही 41च्या 41 जागा आणि नगराध्यक्षाची जागा प्रचंड बहुमताने निवडून देऊ याची खात्री दादांना दिली पाहिजे. आज आपण सगळ्यांनी जळोची भागामध्ये आम्हाला बोलवलं आणि चांगल्या पद्धतीने आमचा मान सन्मान केला आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
डॉक्टर राजेंद्र चोपडे, बालगुडे, तसेच धनंजय जमदाडे, श्रीरंग जमदाडे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.